नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि महाराष्ट्रातील सर्व रिक्षावाल्यांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि लगेच शेअर करा की जेणेकरून सर्व रिक्षा टॅक्सी चालकांना कळालं पाहिजे की आता रिक्षाची परमिट ही बंद होणार आहेत. तर प्रत्येकानं ज्याला कुणाला रिक्षाचं परमिट काढायचं आहे, टॅक्सीचं परमिट काढायचं आहे, त्यांनी ताबडतोब ऑनलाईन अर्ज करा, पोलीस रिपोर्ट करा, 15 वर्षाचा दाखला काढा, लायसन काढा, बिल्ला काढा आणि रिक्षाचं परमिट लवकर काढून घ्या आणि नवीन गाडी घ्या आणि तुमचा व्यवसाय चालू करा. हे कुणीही विसरू नका, नाहीतर पुन्हा म्हणशील मी परमिट काढणार होतो, काढलं नाही आणि मग मला गुरुनं लायसन उशिरानं दिलं, माझा 15 वर्षाचा दाखलाच आला नाही. हे मात्र सर्व रिक्षावाल्यांनी लक्षात ठेवायचं आहे. जर आता महाराष्ट्रातून काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट बंद झाली की पुन्हा तुम्हाला महाराष्ट्रात काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट मिळणं अशक्य आहे. रेडिओ रिक्षा, फोन रिक्षा, गुलाबी ई रिक्षा, पिंक रिक्षा, हिंदू हृदय सम्राट योजनेअंतर्गत रिक्षाची परमिट महिलांच्यासाठीच ह्या सर्व योजना आहेत. त्याच्यामुळं पुन्हा रिक्षा परमिटचं नाव काढायचं नाही कुणी महाराष्ट्रात. ज्यांना कुणाला रिक्षावाल्यांना रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी ताबडतोब कुठलाही वेळ न दवडता आपापली कागदपत्र बनवा आणि रिक्षाची परवाने काढा आणि आपला स्वयंरोजगार मात्र चालू करा. आता कुठलाही व्यवसाय राहिलेला नाही. रिक्षा टॅक्सी व्यवसायच आता दोन पैसे घरचा खर्च चालण्यापुरते तरी त्याच्यातून कमाई होते. हे मात्र कुणीही रिक्षावाल्यांनी विसरू नका. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा तुम्हाला. आणि जर तुम्ही म्हणशील काय बघायचं आहे, काय बघायचं आहे, कारण ऑनलाईनद्वारे फंक्शन हा सगळा चालू आहे, त्याच्यामुळं काय होतं या हे मात्र तुम्ही विसरू नका. आणि गुरु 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 करून तुम्हाला गुरुच लुटतायत, ह्याचाही प्रत्येकानं विचार करा. आपापली मीटरच्या टेस्ट करा. आता मीटरसुद्धा ऑनलाईनला जात आहे, हे मात्र कुणी विसरू नका. आणि प्रत्येकानं आपापली मीटरच्या टेस्ट बी घ्या आणि ऑनलाईनला मीटर जातात, लवकरच GPS metre येणार आहेत, हे मात्र कुणी विसरू नका. आणि ज्यांना ज्यांना रिक्षाची परमिट काढायची आहेत त्यांनी त्यांनी ताबडतोब RTOला जावा आणि रिक्षा टॅक्सीची परमिट काढा आणि स्वयंरोजगार करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.